ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पत्रकारांच्यावर हल्ला करणाऱ्यांची गय केली जाणार नाही पत्रकार सुरेश कांबळे मुरगुड तालुका कागले येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगरअध्यक्ष राजे खान कादर खान जमादार यांनी भ्याड हल्ला केल्याप्रकरणी कुरनबाड शहर पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करून जमादार यांना तातडीने अटक करण्यात यावी असे निवेदन कुरनवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना दिला आहे बोलताना पत्रकार सुरेश कांबळे म्हणाले पत्रकारांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तींची यापुढे पत्रकार संघटनांचा कडून कोणतीही केली जाणार नाही यापुढे अशा व्यक्तींच्या बातम्या वृत्तपत्रामध्ये पत्रकारांच्या माध्यमातून छापल्या जाणार नाहीत आणि त्यांना जशास तसे उत्तर देण्यासाठी पत्रकार सक्षम असल्याचे सांगितले माजी नगराध्यक्ष जमादार यांना तात्काळ अटक करावी शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा तात्काळ घ्यावा अशी मागणीही यावेळी त्यांनी केली दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश जी महाराण झालेली शहरातील सर्व संघटना महाराष्ट्र पत्रकार संघ कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स शहर पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना तातडीनं अटक करून गुन्हा दाखल झालेला तातडीनं अटक करून त्यांच्यावर कटोरात कठोर कारवाई करावी लोकशाहीमध्ये पत्रकार हा निपक्षपातीपणे आपलं काम करत असतो आजकालच्या काळामध्ये दंडुकशाही दंडेलशाही वाढत चाललेली आहे आणि ज्या समाजात क्रिया प्रतिक्रिया उमटत असतात त्याच प्रतिबिंब दैनिकांमधून उमटत असतो स्तुतीचा असेल कौतुकाचा असेल

ज्येष्ठ पत्रकार आनंदास शिंगे उमेश माळगे संतोष तारळे इजाज खान पठाण संदीप अडसूळ कुलदीप कुंभार कृष्णा थेकन्ना, सतीश पाटील यांच्यासह पत्रकार बंधू उपस्थित होते महानकर साठी इजाज खान पठाण कुरुंदवाड